आज मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणाला सुरुवात होतीये. आजपासून 31 जानेवारीपर्यंत या सर्वेक्षणाची मोहीम सुरू राहणार आहे. सर्वेक्षणाचा अहवाल राज्य मागासवर्ग आयोगाला सुपूर्द केला जाणार आहे. गोखले इन्स्टिट्यूटने तयार केलेल्या सॉफ्टवेअरवरती आणि ॲपच्या माध्यमातून हे सर्वेक्षण होईल.
ते विरोधामध्ये बोलताना ही खरं तर पाहायला मिळत आहेत, कारण विशेष करून गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिले तर छगन भुजबळ ही बोलताना पाहायला मिळाले अनेक जण आणि एकंदरीत हा मोर्चा खरं तर पुढे जाताना एकंदरीत पाहायला मिळतो, अनेक मोठा प्रतिसादही भेटतो. काय
नाही नाही, विरोधात बोलायचे तेव्हा बोलले, त्यांनाही जशाल तसे उत्तर दिलेत. आता बोलायचं त्यांनी बंद केलं, त्यामुळे आम्ही बंद केले. बोलल्यावर बघू. पण सरकारनं एवढा मोठा ताकदीनं समाज एकत्र आलाय, ते मनावर घेतलं पाहिजे. आता मनावर घेतलं पाहिजे. आडमोठी भूमिका हमेशाच नाही कामाला येत. एवढा मोठा समाज लाखाच्या संख्येने एकवटलाय. या दैवत त्यांची समाज म्हणजे हा दैव, जनता म्हणजे दैवत आहे. ते एवढी मोठी मागणी करायला गाऱ्यागुऱ्यात लोक यायले, लक्ष द्यायचं नाही, त्यांना धडा मात्र जनता शिकवणार आहे आता.
उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा फडणवीस असतील, ते म्हणतात की कुठेतरी दादांनी थांबलं पाहिजे आणि हा मोर्चा खरं तर आपण यामध्ये चर्चा करू असंही बोलतो.
मग करा म्हणा चर्चा, कोण नाही म्हणले.
हा, पण नंतर त्यांचं असंही म्हणणं आहे खरं तर मुंबईकडे येताना कुठेतरी आता मुंबईचा किंवा नागरिकांना कुठेतरी वेठीस धरलं गेलं नाही पाहिजे, त्यासाठी खरं तर त्यांच्याकडनं बोललं जातं.
मुंबईतल्या लोकांना काही त्रास नाही होणार, कारण त्यांच्या लेकरांचं कल्याण होणार आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर हे मनोज दादा होते. मनोज दादांनी स्पष्टपणे सांगितलेले की कोणत्याही नागरिकांना वेठीस न धरता आम्ही खरं तर हा मोर्चा पुढे नेतोय. मुंबईमध्येही अशाच ताकदीने हा मोर्चा जातील आणि एकंदरीत आपण संपूर्ण परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या समाजामध्ये मराठा समाज खरं तर या ठिकाणी एकवटलेला आहे. मोठ्या उत्साहात खरं तर अनेक जण या मोर्चामध्ये सहभागी होताना पाहायला मिळतात. कॅमेरामॅन निखिल सह तुषार जरेकर, pudhari news, Shirur, Pune.
थेट दृश्य आपण बघतोय, मनोज जरांगे पाटील यांची जी पायी दिंडी निघाली आहे तिथली आज पुणे शहरामध्ये ही दिंडी प्रवेश करणार आहे.